राहुल गांधी यांच्याकडून आस्थेने विजयमाला कदम यांची विचारपूस, कदम गांधी कुटुंबियातील स्नेहबंधाला मिळाला उजाळा. कडेगाव वांगी तालुका कडेगाव येथे पतंगराव कदम यांच्या पुतळा अनावरण आणि लोकतीर्थ स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेल्या विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पत्नी आणि डॉक्टर विश्वजित कदम यांच्या आई विजयमाला कदम यांची गळाभेट घेतली, आस्थेनं विचारपूस केली. या निमित्ताने कदम आणि गांधी कुटुंबियातील स्नेहबंधाला उजाळा मिळाला आहे. लोकतीर्थ परिसरात वस्तुसंग्रहालय पाहण्यासाठी गांधी निघाले होते. यावेळी विजयमाला कदम आणि त्यांची भेट झाली. त्यांना नमस्कार करून कशा आहात, काळजी घ्या असं म्हणत त्यांची गळाभेट घेतली. यावेळी विजयमाला कदम यांच्या समवेत त्यांच्या कन्या डॉक्टर अस्मिता जगताप आणि स्नुषा स्वप्नाली कदम या उपस्थित होत्या. यावेळी स्मारकस्थळी भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, सोनहिराचे संचालक रघुनाथराव कदम, जयसिंगराव कदम, डॉक्टर हनुमंतराव कदम, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, भारती लाड, शांताराम कदम, वैशालीताई कदम, पुण्याचे नगरसेवक रामचंद्र कदम, विजयसिंह कदम, सुरेश कदम, डॉक्टर जितेश कदम, दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम, सोनहिराचे कार्यकारी संचालक शरद कदम यांच्यासह सर्व कुटुंबीय उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Kadegaon.